तू आम्ही इकडे काय त्या 10-12 बाया गोळा केल्या ते बचत गट.
महिला बचत गट.
तुझ्या मिटिंग राहत्या, माया सभा राहत्या. तुही मिटिंग सुटली का माई सभा भरती, माई सुटली का तू मिटिंगला जाती. मग पोर व्हायचे कसे? मग तो काय म्हणणं आहे?
हा?
तो काय म्हणणं आहे?
आपल्याला पोर सोर नाहीये.
हा.
पोर सोर मला व्हायना तर व्हायना, तुम्हाला पण होईना.
होय.
होय.
इडून ऐका जाय जरा, ऐका जाय. हा, ऐका जाय जरा मा. पुढे शांडा नको कचरा जो. होय. आता सरकार कोणचं आलं?
मला नाही माहिती कोण झालं.
मी माझ्या गाव राहिलो, तुला नाही म्हणत काही.
मला नाही माहिती सरकार कोण नका जास्त मला.
सारं भाजपचं. दिल्ली लोक त्यांना किती स्कीमा काढल्या.
भरपूर.
लाडकी बहीण, लाडका भाऊ, आमक धमक फलन, बऱ्याच स्कीमा काढले.
महिन्याला 1500 देऊ राहिले मला.
मी आता तिघा जणाला असं सांगन, हाजी दादाला, एकनाथ भाऊला, आपल्या ते कोणत्या आणि ते फडणवीस दादाला, हा, आणि अजून असं सांगन, एवढी एक स्कीम काढ भाऊ, माणसाला पोरं होऊ दे.
हा. कोणती कोणती?
त्याच्याच हातात सरकार त्याचे.
मा भावाला काही म्हणणं का बरं, तुम्हाला पहिले सांगायचं.
काय झालं?
हा, काही बोललं का मा भावाला?
काऊन?
मी लाडकी बहीण आहे.
बर, तू लाडकी बहीण आहे.
हा.
मुख्यमंत्र्याची.
मुख्यमंत्र्याची.
बसल्या आमच्या बोकंडी. आम्ही हिंडू हिंडू राहिलो तुमच्या मागं पिशव्या घेऊन. तुम्ही सांगा तर आम्ही वताच.
महिन्याला 1500 देऊ राहिले ना, काऊन बोलत एवढं?
हो हो.
हो काय?
किती देऊ राहिले?
1500, 1500.
1500 देऊ राहिले.
हा.
आणि आमचा कुल्ला कापू राहिले किती? हा, तेल कुठे गेलं?
हा.
आहे का आज केला आमच्या भाऊ साहेब विचार साहेबाला, कसे शेतकरी रडू राहिले, त्यांच्या बायकाच्या साऱ्या कानातलं नाकातलं सारं मोल्डन औषध मारलं अद्रकीवर, तरी त्याला भाव नाही. आणि मग भाऊ 1500 देतो. काय 1500च्या उशीर घाली ती का 1500? हा, काय घेते त्याला?
जाऊ का एक पट्ट, जाऊ का निघून मी?
जाय तुझे ते पाठवू. हा.
मा भाऊ जाऊ का मुंबईला?
जा, तू नको जाऊ एकटी.
हा?
साऱ्या बहिणी गोळा कर. साऱ्याला पगार नाही ना एवढ्याला, तेवढ्या बहिणी गोळा कर आणि त्या मुंबईला जाय.
हा.
मी त्याला सांगून देतो, दोन गोष्टीची सोय ठुई बोलायची, खायची ना हागाची.
काय? कोणत्या?
नाही तर मुंबईत तुम्ही साऱ्या रांगोळी घालून ठेवत्या. एक आहे का बहिणी?
आमचा भाऊ ना आमचं घर बसलं बस.
बरे ते जाऊ दे, पोरा सोराचं पाय.
मी काय म्हणतो, हे लोक तुम्ही तर असे बोलत ना, तुम्हाला समजत नाही कोणत्या गोष्टी.
आणि मग नाही नाही, काय चालले?
दर्शनाला चालले, कोणी नवस करण्यासाठी चालले.
का आला
आपल्या पोट सोडून नवस करून येऊ ना आपण जेजुरीला, खंडोबाला नवस करू ना.
खंडोबाला नमस्कार. आणि मग त्याच्याकडे पोराची शाळा आहे काय, संस्था आहे काय पोरायची? हा, उचलून आणायचं चटकन.
आ देवाला नवस केल्याच्या नंतर मुलगा किंवा मुलगी होईल मला.
आणि आम्ही मिलिटरीत जायचं का? मिलिटरी
तुम्ही कसे बोलत का टाळूवर पडलो आणि
<laughs> माझ्या आईच्या डिलिव्हरी तू होती का?
मी काय येऊ?
नाही नाही, मग टाळूवर पडेल तुला काय माहिती? माझ्या आईने मला सांगितलं तू ढोंगडावर पडेल म्हणून भाऊ. हा.
मी काय म्हणते, मी जेजुरी जाणार, खंडोबाला नमस्कार करणार.
हा. हा. बर बर, कर काही कर.
या जेजुरीचा खंडेराया
खंडेराया
लोकांना पावला खोटा, जर कधी मला पावला ना नवरा बायको 5 वर्ष जेजुरी पै पै येऊ.
खोटा. हा.
तूच एकटी मर.
काऊन?
नवस ही करू राहिली, पोरग हिला लागत, मी एकटा काल माझ्या आई घालू पाय पाय.
तुम्ही नाही येत माझ्या संग?
हा हा हा.
नाही. ओ भाऊजी, मी काय म्हणते, चालता का जेजुरी माझ्या संग?
ओ. मग अरे चिना उतरतो का नाही का पळतच येतो खाली.
भाऊजी, अ भाऊजी,
हा. ऐका. हा.
कुठं चालले तुम्ही?
हा.
कुठं चालले? झालं नाही का अजून?
झालं होतं.
आणि मग?
ते रात्रच सापडाना.
सांगा ना भाऊजी, कुठं चालले?
चाललो आम्ही. ते कुठे चाललं? अय, कुठं चालल्या? अय, अरे कोणाच्या नादी लागले का तुम्ही?
वाव!
हा.
तुझी बापू असताना दिवा.
तू आलं की जाईल रे काका.
अरे मी आंधळा आहे, ते बांगे.
अरे आणलाय बागे, आणलाय आणलं.
आंधळा आहे का?
हा,
म्हणलं ते बांगे, मी आंधळा.
नाही नाही, ते काय सरळ आहे.
बर.
यांना 100 रुपये दिले.
100 रुपये दिले बाई.
बोला केला माझ्या लेकाला.
बर.
आम्ही भाड्याला पैसे दिले, चाललो आम्ही.
हा, कोण्या भाड्याला दिले?
अरे मला भाड्याला पैसे दिले.
कारण तुझ्या संग भाडे आहे का? मग हा तिकीट लागा. अरे किती बावळट तू, तुला डोक्याचा पत्ता नाही. तुला माणूस म्हणा का काय म्हणा? नाही नाही, बरोबर आहे, बरोबर आहे, तसंच आहे तू. या आईला खरं सोनं इडे सोन्याचे लोखंड घेऊन चाललो.
अरे त्या सोन्याला सारे चोर नेतील रे काका.
काय नाही, त्याला फ्रीज मध्ये ठेवू आम्ही.
अरे गार पडल.
काय नाही भाऊ, याच्यासाठी तर भांडण तर नाही सारी सोन्यासाठी. त्या आल्या टाके तू घेऊन राहिले. हा? ते सोनं.
चोरून येतील त्या सोन्याला.
हा काय ध्यान तुझ्या बाई सारे.
मी काय म्हणते,
भाऊजी, कुठं चालले सांगा ना.
जेजुरीला चाललो.
आम्हाला दोघांना येऊ द्या ना मग.
तुम्हाला नाही का पोर सोर?
आम्हाला दोघांना पोर सोर नाहीये.
नाही नाही पोर सोर नाही.
नाही. नाही ना, आम्हाला दोघांना पोर सोर नाहीये.
मग असं जेव्हा धर्मानं पोर होत असतं का?
आहे आहे आहे, तिला आहे, माल नाही.
आणि मग हो भाऊजी, पागल आहे का? काही बोलत आहे का?
आहे का?
आम्हाला दोघांना पोर सोर नाही.
असं देवा धर्मानं पोरं नाही होत.
आणि मग कुठं?
तुम्ही जवळ आले इकून शिर्डीला जा, शिर्डीला.
शिर्डीला काय आहे?
हा, तिथे मोफत दवाखाने.
कोणता भाऊजी?
या ते काय साईबाबा हॉस्पिटल.
तिथं जाऊन काय करायचं?
दोघं ऑपरेशन करून घ्या, जा वा.
मग होतील का पोरं?
हा पोर होते तुम्हाला.
माझ्या बाबा तरी 100 रुपये दिले.
हा. बर.
100 रुपयाचं म्हणणं तरी काय, खंडेरायाच्या लग्नाला आले वराडी कोण कोण.
काय? हा बर बर. हा.